Good morning students. या व्हिडिओत आपण कॅन या सहाय्यकारी क्रियापदाचा वापर करून काही वाक्य बनवणार आहोत. कॅन हे एक सहाय्यकारी क्रियापद आहे, मॉडल ऑक्झिलरी. त्याचा वाक्यात वापर करून आपण काही वाक्य बनवू शकतो. मी इंग्रजी वाचू शकतो. I can read English. मी स्वयंपाक करू शकतो. I can cook. म्हणजे कर्त्यानंतर सहाय्यकारी क्रियापद येत असतात. कर्ता आय, त्यानंतर कॅन हे सहाय्यकारी क्रियापद, त्यानंतर मुख्य क्रियापद. मी सायकल चालवू शकतो. I can ride bicycle. जेव्हा एखादी गोष्ट आपण करू शकतो त्यावेळी कर्त्यानंतर कॅन हे सहाय्यकारी क्रियापद वापरलं जातं. त्याला पोहता येते. He can swim. त्याला पोहता येते. He can swim. या ठिकाणी कर्ता त्याला असल्यामुळे ही हे सब्जेक्ट घ्यायचे. त्याला तबला वाजवता येतो. He can play tabla. त्याला तबला वाजवता येतो. He can play tabla. तो झाडावर चढू शकतो. He can climb on tree. तो झाडावर चढू शकतो. He can climb on tree. यासारखे काही वाक्य आपण पुढेही बनवूयात. ती गाणे गाऊ शकते. ती गाणे गाऊ शकते. She can sing song. She can sing song. आम्ही नाचू शकतो. We can dance. आम्ही या कर्त्यासाठी वी हे सब्जेक्ट घेतलेलं आहे. त्यानंतर कॅन हे सहाय्यकारी क्रियापद आणि डान्स हे मुख्य क्रियापद. माझे वडील इंग्रजी बोलू शकतात. My father can speak English. My father can speak English. त्यांना सुंदर चित्रे काढता येतात. They can draw beautiful pictures. त्यांना सुंदर चित्रे काढता येतात. They can draw beautiful pictures. मी पतंग बनवू शकतो. I can make kite. या ठिकाणी आय हे सब्जेक्ट असून त्यानंतर कॅन हे सहाय्यकारी क्रियापद, त्यानंतर मुख्य क्रियापद मेक. मी क्रिकेट खेळू शकतो. I can play cricket. Me cricket खेळू शकतो. I can play cricket. अशा प्रकारे या व्हिडिओत आपण कॅन या सहाय्यकारी क्रियापदाचा वापर करून काही वाक्य बनवलेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching.